नमस्कार, मी Apoorva, तुमचं सर्वांचं माझं चॅनलवर स्वागत आहे. आता तुम्हाला कळालंच असेल मी कोणती रेसिपी करत आहे. तुमचा माझा सगळ्यांचा आवडता schezwanfriedrice. तर चला बघू मी कशी करते आहे आणि काय काय साहित्य घेतलं आहे ते. इथे मी पहिल्यांदा भाताची प्रोसेस तुम्हाला दाखवते. मी इथे दोन कप बासमती राईस धुवून घेतलेला स्वच्छ, त्याला अर्धा तास झालेला आहे आणि त्यासाठी मी पाच ते सहा कप असं पाणी घेतलेलं या पातेल्यामध्ये आणि त्याच्यामध्ये चार चमचे मोठे चमचे मी मीठ घालून त्याला चांगली उकळी आणून दिलेली आहे. एकदा पाणी उकळले की त्याच्यामध्ये हा धुतलेला बासमती राईस आपल्याला घालायचा आहे आणि आपल्याला ह्याला पंच्याण्णव टक्के चांगलं शिजून घ्यायचं आहे. एकदम पण आपल्याला ओव्हरकुक नाही करायचं आहे. तुम्ही आता बघू शकता असं आपल्याला शिजून घ्यायचं आहे. एकदा भात आपण असं चाळणीत काढला की त्याला असं फॅनच्या खाली असं सुकून घेऊन सुकून घ्यायचं आहे. ठीक आहे, चला तर मग आपला आता भा-, भात रेडी झालेला आहे. आता बघू काय काय साहित्य लागणार आहे फ्राईड राईस बनवायसाठी. इथे मी जिंजर गार्लिक चॉप करून ठेवलेले आहे. दोन छोटे कांदे असे बारीक चिरून घेतलेले आहे. Soya sauce, red chilli sauce आणि विनेगर घेतलेले आहे. भाज्यांमध्ये मी कोबी, फरसबी, गाजर, शिमला मिर्च आणि कांद्याची पात घेतलेली आहे. तुमच्याकडे जी पण असेल ती तुम्ही घेऊ शकता. आता मी इथे कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन टेबलस्पून च मी तेल घातलेले आहे. तर ही सगळी प्रोसेस आपल्याला हाय फ्लेमवर करायची आहे. मी ते इथे पहिलं मी इथे घातलेलं आहे जिंजर गार्लिक, त्यानंतर मी कांदा चिरलेला घातलेला आहे. सगळं भाज्या ॲड करा आणि हे दोन मिनटं चांगलं आहे ना हाय फ्लेमवर याला चांगलं स्टर फ्राय करा, चांगलं भाजा. ठीक आहे, एकदा चांगलं दोन मिनटं संपली की त्याच्यामध्ये सगळे जे सॉस आहे ते ॲड करा. आता ह्याच्यामध्ये शेजवान चटणी मी मेन्शन करायला विसरली. ह्यामध्ये मी शेजवान चटणी पण वापरली आहे चिंग्सची. तुमच्याकडे जर घरी अवेलेबल असेल तीही वापरू शकता किंवा असं बाजारात किती प्रकारची से शेजवान चटणी मिळतात ती तुम्ही वापरू शकता. तर ह्याच्यामध्ये मी सगळे सॉस घातलेले आहे आता आणि ह्याला पण चांगल्यापैकी एक मिनटं असं तेलामध्ये असं फ्राय करून घ्या. आता भात ॲड केलेला आहे, भातही तुम्ही चांगला मिक्स करून घ्या. या भाताला हाय फ्लेमवर दोन मिनटं चांगलं फ्राय होऊ द्या. एकदा चांगलं फ्राय झाले, दोन मिनटं झाले की गॅस ऑफ करा आणि ह्याच्यामध्ये चिरलेला कोबी आणि कांद्याची प-, पात घालून ह्या भाताला परत मिक्स करा आणि ह्याच्यावर ढाकण ठेवून तुम्ही पंधरा मिनटं ह्याला रेस्ट, रेस्टसाठी ठेवा. ठीक आहे, आता मार्केट आणि घरातल्या भातामध्ये हाच फरक आहे. schezwanfriedrice जे आपण बाहेर खातो त्याच्यामध्ये ॲरोमॅट आणि अजिनोमोटो मिक्स केलेला असतो, जे आपल्या हेल्थसाठी चांगलं नसतं. तर असाच घरात भात केलेला खूप चविष्ट आणि सेम टेस्ट असते. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, कॉमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.